नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
राज्य शासनाच्या वतीने सणासुदीला देण्यात येणारा आनंदाचा शिधा sillod soygaon मतदारसंघातील शिधापत्रिका धारकांना मोफत देण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री abdulsattar यांच्या हस्ते तालुक्यातील भवन जिल्हा परिषद सर्कलमधील विविध गावात करण्यात आला. या उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत होत असून शिधापत्रिका धारकांनी मंत्री abdulsattar यांचे आभार मानले आहेत. palkmantri Abdul sattar मित्रमंडळाच्या वतीने तालुका शिवसेनेच्या वतीने शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधासाठी लागणारे 100 रुपये शुल्क भरण्यात येत आहे. त्यामुळे मतदारसंघात शिधापत्रिका धारकांना 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर आणि खाद्यतेलाचा समावेश असलेला आनंदाचा शिधा मोफत देण्यात येत आहे. मतदारसंघात 250 स्वस्त दुकाने असून या अंतर्गत जवळपास 60,000 शिधापत्रिका धारक आहेत. मतदारसंघाच्या विविध गावात शिधापत्रिका धारकांना युवा नेते माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर abdulsattar, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, नॅशनल सूतगिरणीचे संचालक अब्दुल अमीर abdulsattar, soygaon Shiv Sena तालुका प्रमुख प्रभाकर काळे, उपसभापती दारासिंग चव्हाण, सिल्लोड तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील महाजन, माजी सभापती रामदास पालोदकर, नंदकिशोर सहारे, दामू अण्णा गव्हाणे, अजीज बागवान, सतीश ताटे, मुरलीधर काळे, डॉक्टर संजय जामकर, मारुती वराडे, राजेंद्र ठोंबरे, सय्यद नासेर हुसेन, शिवाप्पा चोपडे, अंकुश गाडवे, मधुकर गवळी, शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, सुनील दुधे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या हस्ते आनंदाचा शिधा वाटप करण्यात येत आहे. सर्वसामान्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी शिधापत्रिका धारकांना 100 रुपये नाममात्र दरात आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी देखील आनंदाचा शिधाचे 100 रुपये मंत्री abdulsattar मित्रमंडळाकडून भरण्यात आले होते. त्यावेळी sillod soygaon मतदारसंघातील हजारो शिधापत्रिका धारकांना मोफत आनंदाचा शिधा मंत्री abdulsattar यांच्या हस्ते वाटप करण्यात आला होता. sillod soygaon मतदारसंघातील शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधासाठी लागणारे 100 रुपये शुल्क palkmantri Abdul sattar मित्रमंडळाकडून भरण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी आनंदाचा शिधासाठी स्वस्त धान्य दुकानदारांना कुठलेही शुल्क देऊ नये असे आवाहन माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर abdulsattar यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.